Amazing!
शेंगदाणे, लसूण, जिरं, हिरवी मिरची, हिरवीगार अशी ताजी कोथिंबीर हे सगळे आणि जिरं हे सगळं बघून तुम्हाला कळत असेल पुढची रेसिपी कोणती बनवणार आहे आपण. बरोबर, आपण बनवतोय मिरचीचा झणझणीत असा ठेचा. तर त्यासाठी काय केलंय, मिरच्या घेऊन त्या स्वच्छ धुवून त्याचे तुकडे करून आपण एका कढईमध्ये किंवा पॅनमध्ये गरम करून घेणार आहे. अगदी हलके त्याला डाग पडेपर्यंत मिरच्या सगळ्या व्यवस्थित भाजून घ्यायच्या. मिरच्या भाजत आल्या की त्याच्यामध्ये तेल टाकायची गडबड करायची नाही, नाहीतर ठसका उडतो सगळ्या घरामध्ये. सुरुवातीला कोरड्याच मिरच्या भाजून घ्यायच्या, अगदी त्याच्यावरती काळे डाग पडेपर्यंत. मिरच्या भाजत आल्या की त्याच्यामध्ये आपल्याला शेंगदाणे टाकून घ्यायचे. शेंगदाणे हे मिरच्यांसोबत अगदी खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आणि मिरच्या भाजताना गॅसची फ्लेम मीडियम टू लोच ठेवायची, नाहीतर शेंगदाणे वरून भाजले जातात आणि आतून कच्चे असतात, त्यामुळं आपला खरडा लवकर खराब होतो. त्यामुळं शेंगदाणे मिरच्या भाजताना अजिबात गडबड करायची नाही, अगदी व्यवस्थित अशा भाजून घ्यायच्या. म्हणजे खरडा फ्रीजमध्ये न ठेवता बाहेरही ठेवला तरी अगदी व्यवस्थित राहतो, त्याला बुरशी वगैरे येत नाही. हिरवी मिरची आणि शेंगदाणे भाजून झाले की त्याच्यामध्ये आपल्याला लसूण घालून घ्यायचा आहे. लसूणही आपल्याला त्याच्याबरोबर व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. लसणाने खरड्याला छान असा खमंगपणा येतो. लसूण ही लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण भाजून घेऊयात. लसूण थोडासा भाजला गेला की त्याच्यामध्ये जिरं टाकून घ्यायचं. जिरंही अगदी खरपूस असं भाजून घ्यायचं. जिऱ्यानं त्याला वास आणि चव छान येते खरड्याला. आता सगळं व्यवस्थित भाजत आलं की त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. आपण तेल टाकून घेऊयात. तेल टाकल्यानंतर आपल्याला 5 मिनटं असंच व्यवस्थित भाजून घेऊयात सगळ्या गोष्टी. तुम्ही बघू शकताय मिरची, लसूण, शेंगदाणे, जिरे अगदी व्यवस्थित छान भाजले गेलेत. आता त्याच्यामध्ये आपल्याला आपण घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीरीनं खरड्याचा तिखटपणा थोडासा कमी होतो आणि चव छान येते, त्यामुळे कोथिंबीर टाकताना कंजूसी करायची नाही, भरभरून अशी कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर ही थोडीशी एक मिनिटभर परतून घेतली की त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तुम्ही इथं मोठं मीठही वापरू शकता. मीठ चवीनुसार घालून घ्यायचं. परत एक आपल्याला अर्धा मिनिटभर असं परतून घ्यायचं आहे छान असं. आणि इथं गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची. आणि हे जे मिरची आहे ते आपल्याला गरम असतानाच वाटून घ्यायचे आहे. तर दोन पद्धती आहेत. तुम्ही असा ग्लास किंवा तांब्या घेऊन असं गरम असताना त्या पॅनमध्येच वाटू शकता, जेणेकरून ते पटकन बारीक होतं. किंवा मग तुमच्याकडे असा खलबत्ता असेल किंवा वरवंटा पाटा असेल तर त्याच्यावरतीही छान असं वाटलं जातं. खरडा वाटताना आपल्याला जास्त बारीक वाटायचं नाही, असा ओबडधोबड वाटून घ्यायचा, ज्याच्यामध्ये शेंगदाणे थोडेफार तुकडे राहिले पाहिजेत. आणि मिक्सरला वाटला तर काय होईल, त्याची पेस्ट तयार होईल, त्यामुळे मिक्सरला वाटायचं नाही, असं खलबत्त्यात वगैरे वाटून घ्यायचं, त्याने चव छान येते. तुम्ही बघू शकताय खरडा वाटून झाल्यानंतर आपल्याला आपण जेवढे त्याच्यामध्ये जिन्नस घातलेत ते सगळे दिसतात आपल्याला इथं. जिरं, हिरवी मिरची, कोथिंबीर, शेंगदाणे, लसूण, सगळ्याचं टेक्स्चर अगदी व्यवस्थित दिसतंय. आता खरडा बनवून झाला आहे आपला, पण मग खरड्याबरोबर खायला भाकरी तर झालीच पाहिजे ना. आणि छोट्या भाकरी काय आपल्याला जमत नाहीत, त्याच्यामुळं भाकरीची साईज तुम्ही बघू शकताय, छान अशा मोठ्या भाकरी बनवून घेतलेल्या आहेत. भाकरी ही आपली टम्म अशी फुगलेली आहे. गरम गरम अशी ज्वारीची भाकरी, झणझणीत असा मिरचीचा ठेचा, कांदा, दही, एक नंबर कॉम्बिनेशन. तुम्ही अशी भाकरी बनवा, मिरचीचा ठेचा बनवून बघा कसा झाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. त्याच पद्धतीनं आपण सगळ्या भाकरी बनवून घेतलेल्या आहेत. भाकरी इथं आपल्या छान बनवून झालेल्या आहेत. आता आपण ताट वाढून घेऊयात. इथं आपलं ताट वाढूनही झालेलं आहे. तुम्ही बघू शकता छान असं दही आहे, खरडा घेतलाय, मिरची घेतली, कांदा घेतलाय, भाकरी घेतली. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला